श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 16. श्री गणेशाय नमा. जय जयाजी परशुधरा, हे जमदग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्र जुनांते दंडून केले द्विजांचे संरक्षण. ब्राह्मणाचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटीसी कारे देवा ब्राह्मणाविषयी? काय आहे लागोली तुसी गाढ निद्रा येदवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ असे बसू नका. आणीबाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वशिला वाचून अवघी कृत्य आहेत क्षीण. आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विना. गजानन माया अघटित, कोण जाणे तिज प्रत. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावी, हा शेगावची करी वारी, समर्थाविषयी प्रेम भारी, हमेशा त्यांचे चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याच गावी भागाबाई एक ठाकरीण होती पाही. निष्ठा तिची एक्याही ठिकाणासी बसत नसे. ती दांभिक होती फार, सदा दंभाचा बाजार भरवून भोंदी नारी नर, हाच धंदा तियेचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला काकी तू नाही केला सद्गुरू तो आपणाते. गजाननाच्या वाऱ्या करीसी, सद्गुरू त्याला मानिसी. परी त्याने सांग तुसी मंत्र कानी कथिला का? अरे विधी वाचून गुरु न होत कधी जाण. शेगावचा गजानन वेड्यापिसा साच असे. तुझा ताप झाला बरा म्हणून तू मानिसी त्याला. या काकतालीयनाला बळी पुंडलिका पडू नको. गिनगिन गिनाते हे भजन पिशापरी आचरण, कोणाचेही खाई जाण, ऐसा मुळी भ्रष्ट तो. म्हणून तुला सांगते, चाल अंजनगावाते केजाजीच्या शिष्याते आपण दोघे गुरु करू. उद्या त्यांचे कीर्तन अंजनगावी असे जाण. ते ऐकावया कारण उठून जाऊ प्राप्तकाळी. गुरु असावा महाज्ञानी, चातुर्यशास्त्र चिंतामणी. गुरु असावा परमगुणी, भक्तिपथांते दाविता. यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई. म्हणून वेळ न करी काही, चाल गजानन गावाते. तो भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक. भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले. त्याने ऐसा विचार केला, उदयिक अंजनगावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला, पुढचा विचार पुढे करू. ऐसा विचार करून भागीसी बोलला जाण, अंजनगावा लागून चाल येतो तुझ्या सवे. दोघांचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निजला. तो तीन पहर रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार, थेट समर्थांच्या परी. पुरुष म्हणे, रे पुंडलिका, अंजनगावाशी जातोस का? गुरु करायते निका. त्या भागीच्या सल्ल्याने जातोस तरी जावे त्वरित. त्याचे नाव काशीनाथ. तेथे जाता भेटेल भ्रांत तुझी वेड्या निश्चये. कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला? लोक कानागोष्टीला कितीतरी करतात, मग ते एकमेकांच्या काय गुरु होतील साचे? नांदी दंभाचाराचे त्या पुंडलिका पडू नये. तू इकडे करी कान, मंत्र देतो तुझ कारण. गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध झाले. आणखी काय आहे आस, ती मी आज पुरवील खास. ऐसे ऐकता पुंडलिकास आनंद अति झाला. पाहू लागला निरखून स्वप्नी त्या पुरुषा लागून.
तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पहा. पुंडलिक म्हणे गुरुराया, पादुका घ्या त्या मला सदया, नित्य पूजा करावया, या विना अनिख आस नसे. बरे, उद्या दोन प्रहर दिवस येता साचार, पादुकांची पूजा कर, ह्या मी दिदल्या घेई तुला. पादुका त्या घ्यावयाला स्वप्नी पुंडलिक उठून बसला. तोच आली तयाला साक्षात जागृती श्रोते हो. जागा होऊन स्वभोवार पाहू लागला साचार, तो कुणीच दिसेना अखेर. नाही पत्ता पादुकांचा, उलगडा काही होईना, संशय मनीच जाईना. म्हणे स्वामींच्या भाषणा बाट न लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शनी त्यांनी दिले मज कारण. कशी भागी ठाकरीन तेही स्वप्नी कथन केले. तैसेच उद्या दोन प्रहरी पादुकांची पूजा करी, ऐसे बोलले साक्षात्कारी. त्याचा समजू काय अर्थ, किंवा नव्या पादुका करून म्या करावे पूजन, ऐसे त्यांचे आहे मन. हे काही कळेना. मी पदींच्या मागितल्या पादुका त्या होत्या भल्या, त्याच त्यांनी मसी दिल्या, मग नव्या घेऊन कशाचा, ऐसे नाना तर्क करी पुंडलिक आपल्या अंतरी. तो इतक्यात आली घरी भागी ठाकरीन बोलावण्या, अंजनगावी चाल आता मोक्ष गुरु करण्याकरता. दिसू लागला आहे रस्ता अरुणोदयाच्या प्रकाशे. पुंडलिक म्हणे भागाबाई, मी काही येत नाही, मर्जी असल्यास तूच जाई अंजनगावा कारणे. मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला, तो ना आता सोडी भला, हाच माझा निश्चय. ते ऐकता भागाबाई अंजनगावास गेली पाही. आता मुंडगावच्या ठाई काय झाले ते ऐका. झामसिंग राजपूत गेला होता शेगावात दर्शन स्वामीचे घेण्याप्रत. 2 दिवस त्याच्या आधी तो जेव्हा मुंडगावाला येण्या परत निघाला, ते बाळाभावाला असे बोलले महाराज, या पादुका पुंडलिकासी द्याव्या देई याच्यापाशी. समर्थ आज्ञा होता ऐशी, तैसेच केले बाळाने. करी घेऊन पादुका झामसिंगास बोलला देखा. भोकरे जोका पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो, त्यास ह्या द्या नेऊन करावयाचे पूजन. ते झामसिंगे ऐकून पादुका घेता झाला. झामसिंग आला मुंडगावात, तो पुंडलिक भेटला वेशीत. पुसू लागला त्याप्रत कुशल वृत्त समर्थांचे. प्रसाद मला द्यावयासी काही दिली का तुम्हापाशी? हे ऐकता झामसिंगासी महदाश्चर्य वाटले. सवे घेऊन पुंडलिकाला झामसिंग घेऊन घरी आला. खोदून विचारू लागला, तू ऐसे का विचारले? पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची. ते ऐकता झामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढल्या, पुंडलिकाच्या हाती दिल्या. त्याच अजून आहेत भल्या मुंडगावात त्याच्या घरी. दोन प्रहरी पूजन पुंडलिकाने केले जाण मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे. पहा श्रोते, खरे संत सांभाळीती आपले भक्त, आडमार्गाने किंचित जाऊ न देती तयाला. निज भक्तांचे मनोरथ समर्थ कसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथेत ऐकता. एक वाजसनेय ब्राह्मण कवर राजाराम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सराफीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार, मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम कवर असे. या राजारामाप्रती महाराजांची होती भक्ती, म्हणून त्यांची संतती मानू लागली समर्था.
या कवरा कारण दोन पुत्र होते जाण, गोपाळ त्र्यंबक म्हणून लवाकुशासारखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारी बोलती. तो हैदराबादेप्रती गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान, म्हणजे त्र्यंबका लागून, हे येथे विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थांचा आठव करी. राहून त्या भागा नगरी मुसा नदीच्या काठाला. एवच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून, त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे. तो सुट्टी माझी आला घरी. इच्छा उपजली अंतरी, जाऊन या शेगाव नगरी जेवू घालावे महाराजा. पदार्थ त्यांच्या आवडीचे करून या सर्वसाचे. परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की. भाऊ म्हणे गुरुनाथा काहीतरी करू आता, मरून गेली माझी माता लहानपणीचा दयाळा. घरी माझे नाही कोणी, एक बंधूची कामिनी, जिचे नाव आहे नानी, स्वभाव तापट तियेचा. माझे आहे असे मनी, आपण करावी मेजवानी, आपल्या आवडीचे करुनी पदार्थ सारे गुरुराया. भाकरी ती ज्वारीची, कांदा भाजी आंबाड्याची, ऊन पिठले हिरवी मिरची असे तयार करावे. हे पदार्थ करणाऱ्या सांगू कसा मी भावजईला, हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. ऐसा विचार करीत भाऊ राहिला निवांत. तो काही कामानिमित्त नानी आली ते ठाया. नानी दिराला बोलली, चिंता कशाची लागली, मुखश्री ती म्लान झाली तुमची कशाने वेळा. भाऊ वदे दीनवाणी, काय तुला सांगू वहिनी, माझे जे का आले मनी विचार ते वेळा. पूर्ण सत्य वाचून मनोरथ ना होती पूर्ण, म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे. नानी म्हणे त्यावर, सांगून पहा एकवार, तू माझा धाकटा दीर, मशी पडदा ठेवू नये. ज्येष्ठ भ्राता पित्यापरी तत कांता माय खरी, मानिली पाहिजे साजरी, ते तुम्ही जाणतास. ते ऐकून भाऊ हसला, नानी प्रती बोलला झाला, नानी माझ्या मनाला आज असे वाटते, गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे, त्यांना द्यावा शेगावी. तू ते जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्यायोगे. हे ऐकता बोले नानी दिराप्रती हास्यवदनी, यासाठीच का हो म्हणे संचित तुम्ही बैसलात, सांगा आहे काय करणे मजला स्पष्ट शब्दाने. काही नाही आपल्या गेही गुणे कृपेने गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाही. तीही लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या अवजळभर ठेविला आणून समोर आपल्या त्या दिराच्या. भाकरी तीन, कांदे तीन, हरभऱ्याचे चून जाण लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाली दिराला, जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे, पहा गाडीस, ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी. भोजनाच्या वेळेपरी गेला तरी उपयोग. ऐसे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता. पुसून आपल्या तात्या येता झाला स्टेशनाची. तो गाडी 12ची निघून गेली साची. तेन चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल. अति हिरमुड त्याचा झाला, पाणी आले लोचनाला. म्हणे महाराज का हो केला अवेर माझा हे काली. हे मुळीच हिंदीन कोठून घडावे मला पुण्य, आम्हा कावळ्या कारण लाभ केवी माणसाचा. अक्षम्य ऐसी कोणती चूक झाली माझ्या हाती, म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा. हाय हाय दुर्दैवा, तेव्हा माझ्या साधीला दावा माझ्या करी गुरुदेवा. घडून दिली आज तू ही माझी शिदोरी, ऐशीच आज राहिली जरी. नाही कारण नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरुराया कृपा राशी, नका उपेक्षू लेकराशी, ही शिदुरी सेवनासी यावे धावून सत्वर. थोर आपला अधिकार, क्षणात पाहता केदार, मग याया येत वर, का हो अनमान करीतसा. मी न आज्ञा तुम्हा करीतो, प्रेमाने हाका मारितो, म्हणून या हाना होतो अपमान तुमचा यत्किंचित. 3 घंटे अजून अवकाश गाडी कारण, तोवरे आपले भोजन होईल असे वाटते. ऐसा विचार करीत तैसे बसला उपोषित. चतुर्थ प्रहरी शेगावात आला तिच्या गाडीने. कवर गेला दर्शनातही तो योगी राणा न करिता भोजन बसला होता आसनी. नैवेद्याची अतोनात ताटे होती मठात, पक्वान्नांनी परिलुप्त ती वर्णावी कोठवरी. कोणाच्या जिलब्या घीवर, कोणाचा तो मोतीचूर, कोणाची ती नुसती खीर, श्रीखंड पुऱ्या कोणाच्या. परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला. वरच्यावरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे आणि म्हणे हे करा ग्रहण. गेला एक वाजून, आपले न झाले जेवण, प्रसाद भक्ता मिळतो कसा, त्याची ते वाट पाहती. करणे आपला विनंती त्यांची नसे होत छाती, म्हणून मी बोललो. ते महाराज म्हणते थांब जरा, आग्रह नको करूस खरा. भोजन आज चौथे प्रहर माझे होणार आहे रे. मर्जी असल्यास थांबावे, ना तरी खुशाल जेवावे. नैवेद्य घेऊन घरा जावे, पर्वा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंदला. भाऊ आपल्या मानसी दुरावलेली माय जेवी, बाळके दृष्टी पहावी झाले असे पहातेवी. भाऊ कवराकारने समर्थांची नमस्कार केला, साष्टांग विचार उभा राहिला जोडून कर. वाट पाहता आज्ञेची त्या भाऊस पाहून समर्थ केले हास्यवदन. बरेच the less आमंत्रण, ही का वेळ जेवणाची? तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोषित राहिलो, नाही अजून जेवलो, आण तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता हर्षलासे कवर चित्ता. म्हणे काय करू गुरुनाथा, गाडी चुकली 12ची. कवरास म्हणे बाळा भाऊ, आता नको दुःखित होऊ, काय आपले काय आणले आहेच पाहू, समर्थांशी जेवाव्या. ऐसे ऐकता सत्वरी कांदे भाजी भाकरी कवराने ठेवल्या समोरी. स्वामी गजाननांच्या त्यातील भाकरी दोन समर्थ केला भक्षण. एकीचा तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटिला. तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समस्ता. कळली स्वामींची योग्यता. खरेच भक्त वत्सल्य ते जेवी हस्तिनापुरात. भगवंताने ठेविला हेत सोडून पक्वान्ना प्रत विदुराच्या हुलग्यावरी तैसेच ते आज झाले. आमचे पक्वान्न नाही रुचले, भाकरीवरी गुंतले चित्त कवराच्या स्वामीचे. भाऊनीही घेतला समर्थ प्रसाद शेगावला. सद्भाव जेथे उदेला तेथे असेच होणार. समर्थ बोलले कवराशी, जा आता अकोल्याशी, पास होशील पुढच्या वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत. भाऊ म्हणे गुरुराया, आपली असू द्यावी दया, याविना दुसरे मागावया मी न आलो हे ठाई. आपले हे दिव्य चरण हेच माझे धनमान, सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपल्या भक्ताला निपुक्षित कधीही. शेगावीचा राहणार तुकाराम शिगोकार एका होता भाविक नर. कृषीकर्म करीत असे, घरची गरिबी होती खरी. काम करून शेतातरी अस्तमानाचे अवसरी दर्शन यावे मठात, चिलीम घ्यावी भरून, द्यावे पदाचे दर्शन काही वेळ बसून, जावे पुन्हा शेताते. ऐसा नित्यक्रम तयाचा बहुत दिवस चालला साचा. घाला विचित्र दैवाचा तो न कोण्या सोडीतसे. जे जे असेल दैवात ते ते श्रोते घडून येत. एके दिनी शेतात असता तुकाराम आपल्या, तो एक आला शिकारी, बंदूक ज्याच्या खांद्यावरी, नेम धरून ससे मारी. छर्रे घालून बंदुकीत. ती प्रभातीची होती वेळ. सूर्य नुकता उदयाला, तुकाराम होता बसला आपल्या शेतात शेकत. तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला. ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीशी. त्याची शिकार करण्या भली. शिकाऱ्याने आपली नेम धरली झाडीला, खांद्यावरी बंदूक. त्यायोगे ससा मेला, एक शर्रा लागला त्या तुकारामा माळ्याला कानामागे अवचित. शर्रा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर. थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचेवरी. काही केल्या निघेना शर्रा तो डॉक्टरांना होऊ लागल्या यातना तुकारामाशी अतिशय. मस्तक दुखे अहोरात्र, निद्रा न लागे किंचित. नवस सायास केले बहुत परी गुण येईना. अशाही अवस्थेत यावे त्याने मठात. तो समर्थाचा एक भक्त असे बोलला त्याला, डॉक्टर वैद्य सोडा आता, साधूचिया सेवेपरता नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये. कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास. झाडीत जा आसपास या मठाच्या नित्य तू, तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लाधेल. कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा. मात्र आपल्या पित्या परी दांभिकतेने हे न करी, शुद्ध पहा अंतरी सर्व काळ धरावा. ते तुकारामाशी मानवले. झाडणे त्याने सुरू केले. अवघ्या मठास ठेविले स्वच्छ त्याने आरशापरी. ऐसी 14 वर्षे झाली तुकारामाची सेवा भली. तै गोष्ट घडून आली अशा रीती श्रोते हो. झाडता झाडता कानातून शर्रा पडला गळून. जैसी काती भोकरातून दाबिता सुटे आठोडी, तैसे साच येथे झाला. शर्रा पडता थांबले, दुखावयाचे मस्तक भले. ऐसा प्रभाव सेवेचा. ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची. प्रचिती विन कवनाची परमार्थी न निष्ठा बसे. ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संतसेवा महाथोर ही भाविक जाणती. स्वस्ति श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक हो भाविकांप्रत भवसिंधू माझारी. शुभम भवतु. श्री हरी प्रणामस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ षोडशोऽध्याय समाप्त.